सुद्धा चंद्रहारला. होय, मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय. शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार आहे तिकडे निवडून.
ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची काल सांगलीत सभा पार पडली. या सभेत उद्धव ठाकरे यांनी सांगलीचा उमेदवार जाहीर केला. त्यांनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. दरम्यान सांगलीत विशाल पाटील की चंद्रहार पाटील असा वाद सुरू असतानाच उद्धव ठाकरे यांनी सांगलीची जागा परस्पर जाहीर केल्यानं राज्यातील काँग्रेस नेत्यांमध्ये पुन्हा नाराजी पसरली आहे. दिवसभरात तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी 7 तास चर्चा करूनही महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा सुटला नाही. त्यात ठाकरेंनी परस्पर उमेदवार घोषित केल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये वाद चिघळण्याची चिन्ह आहेत. महाविकास आघाडी गेल्या आठवड्यांपासून जागा वाटपावर चर्चा करताना दिसतीये. मात्र अद्याप अनेक जागांवर तीनही पक्षांचं एकमत झालेलं नाही. सांगली, भिवंडी आणि मुंबईतील एका जागेवरून काँग्रेस नेते आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यामध्ये मतभेद झाले होते. दरम्यान आता ठाकरे गटानं सांगलीचा उमेदवार जाहीर केल्यानंतर आता काँग्रेस नेते नाना पटोले यांनी संताप व्यक्त केलाय.
राहिलं सांगलीचं, आमचं अजूनही चर्चा चाललेली आहे. त्यांनी जाहीर केलं असेल तरी ते चर्चेमधून काही ना काही मार्ग त्याच्यातून निघेल. आज संध्याकाळपर्यंत त्याच्यातलाही मार्ग निघेल अशी आमची अपेक्षा आहे.
पण एकतर्फी असं जाहीर होणं थोडीशी काँग्रेस कार्यकर्त्यांना.
बरोबर आहे. अखरी अलायन्समध्ये जिथपर्यंत वाटाघाटी होऊन त्या सगळ्या विषयाला आपण एक एक जागांचं त्याच्यामध्ये चर्चा होते आणि त्याच्यामध्ये ज्या जागा समजा चर्चेमध्ये असतील त्या जागेला जाहीर करावं नाही असंच अलायन्स सांगतं. पण आता अलायन्समध्ये राहूनसुद्धा काल उद्धव ठाकरे साहेबांनी ज्या पद्धतीने जाहीर केलेलं आहे ते खऱ्या अर्थानं आहे प्रॉब्लेमॅटिक, पण तरीसुद्धा आम्ही त्याच्यातला मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही ते पथ्य पाळलेलं आहे अलायन्सच्या जागांमध्ये अनेक ठिकाणी तुम्ही नावं काँग्रेसने जाहीर केले नाही, तो पथ्य पाळलेला आहे, शिवसेनेने पाळला नाही युबीटी.
आहे म्हटलं, तुम्हाला सांगितलं की उद्धव ठाकरे साहेबांनी काल जाहीर केल्याप्रमाणे ते योग्य नाही, पण त्यांच्याशी बसून मार्ग काढू.
Bureau report, Maharashtra news 24.